घटनेवरून आंदोलन सुरू असतानाच एक पुण्यामधनं बातमी समोर येते. पुण्यामधल्या एका नामांकित शाळेमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. सातवी इयत्तेमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर 15 ऑगस्टच्या दिवशी लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला. अल्पवयीन मुलगी शाळेमध्ये आपली बॅग आणायला गेली होती, त्यावेळेस तिला स्वच्छतागृहामध्ये ओढत नेऊन तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला. देवराज पद्मा आगरी असा अटक करण्यात आलेल्या 19 वर्षीय आरोपीचं नाव आहे. अल्पवयीन मुलीच्या आईनं या संदर्भात तक्रार नोंदवल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. आता पुढचा तपास समर्थ पोलीस स्टेशन करतायत. या संदर्भात आणखीन माहिती जाणून घेण्यासाठी रेवती हिंगवे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. रेवती,
नक्कीच कविता, आपण जसं बघितलं की एक धक्कादायक घटना पुण्यातल्या भवानी पेठेतल्या BP Savani नावाची जी स्कूल आहे तिकडनं समोर आलेली आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी जेव्हा ती अल्पवयीन मुलगी आपली स्कूलची बॅग आणायला आपल्या वर्गाकडे गेली होती तेव्हा एक 19 वर्षीय मुलगा जो त्याच शाळेत शिकतोय, त्याचं नाव आहे देवराज, तो तिथे थांबलेला होता आणि तिला हात ओढून खेचत नेत त्यांनी स्वच्छतागृहामध्ये नेलं आणि मनास लज्जा निर्माण होईल असं कृत्य त्यांनी केलं. ती जेव्हा शाळेतून घरी परतली तेव्हा तिने हा सगळा प्रकार तिच्या आईला सांगितला. तिच्या आईनी जेव्हा समर्थ पोलीस स्टेशनमध्ये याबद्दलची तक्रार नोंदवली तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीस आला आणि पुढील तपास समर्थ पोलीस स्टेशन करत आहे आणि त्या मुलाला आत्ता सद्यस्थितीला अटक केली आहे आणि काय पुढे होतं हे या तपासातून कळेल. कविता,
या तपासासंदर्भातली आणखीन अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद रेवती या सगळ्या माहितीबद्दल.